दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्रोत्सवात तुळजापूर येथे भवानी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. याच पार्श्वभूमीवर तुळजापूरकडे जाणाऱ्या वाहनांमुळे सोलापूर शहरातील तुळजापूर नाका परिसरात वाढलेल्या गर्दी व वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वाहतूक शाखेकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. यामध्ये अवैध पार्किंग, सिग्नल तोडणे, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करणारी वाहने तसेच परवानगीशिवाय भाविकांना घेऊन जाणाऱ्या वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. सोलापूर शहरात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या तसेच भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे पाऊल उचलण्यात आले असल्याचे वाहतूक शाखेकडून सांगण्यात येत आहे. वाहतूक शाखेच्या वतीने तुळजापूर नाका परिसरात विशेष तपासणी नाकेबंदी करण्यात आली असून नियमांचे पालन करूनच प्रवास करावा असे आवाहन वाहन चालकांना करण्यात आले आहे. भाविकांच्या सोयीसाठी व आपत्कालीन परिस्थितीत तातडीने मदत उपलब्ध व्हावी यासाठी वाहतूक पोलिसांनी आवश्यक पावले उचलली आहेत.